खासदार सुप्रिया सुळे, नाना पटोले यांची बिटकॉईन घोटाळा प्रकरणी ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर आज ईडीनं गौरव मेहताच्या घरी छापा मारलाय. महाराष्ट्रात निवडणुकीसाठी मतदान सुरू असताना ईडीनं कारवाई केली आहे, अशी बातमी आयबीएन लोकमत या वेबसाईटने दिली आहे. त्याआधी दुपारी भाजपचे प्रवक्ते संबित पात्रा यांनी बिटकॉईन घोटाळा प्रकरणी पत्रकार परिषद घेतली होती. आता ईडीची कारवाई हे बिटकॉईन प्रकरण अतिशय गंभीर वळणावर असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान निवडणुका तोंडावर आहेत, मला कॅश हवी आहे अशा शब्दात खासदार सुप्रिया सुळे यांनी तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांना दमच दिल्याची ऑडिओ क्लिप समोर आली आहे. माजी I P S अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांनी याबाबतची क्लिप समोर आणली आहे. क्रिप्टोकरन्सी प्रकरणातील एक साक्षीदार गौरव मेहता याने ही ऑडिओ क्लिप आपल्याला दिल्याचा दावा पाटील यांनी केलाय. पाटील यांनी BAKHARLiveला दिलेल्या ऑडिओ क्लिपमध्ये सुप्रिया सुळे म्हणतात की काय चाललंय, तुम्ही लोक मला प्रतिसाद का देत नाहीत, माझ्यासोबत खेळ करू नका, गुप्ता सगळी कॅश तुमच्याकडे आहे, निवडणूक तोंडावर आहे, मला तातडीनं कॅश हवी आहे. दरम्यान सुप्रिया सुळे यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. मात्र अजित पवार, देवेंद्र फडणवीस, प्रवीण दरेकर आदी नेत्यांनी मात्र या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.